Good morning friends, आजच्या व्हिडिओमध्ये आपण G M C Nanded गट ड भरती नवीन जाहिरात आलेली मित्रांनो, तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर ब- माहिती बघूया की किती रिक्वायरमेंट आहे कोणत्या पदासाठी. तर स्टार्ट करूया व्हिडिओ. वैद्यकीय शिक्षण व संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य, डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महा महाविद्यालय रुग्णालय, विष्णुपुरी, नांदेड, महाराष्ट्र डिपार्टमेंट अंतर्गत ही भरती बघा मित्रांनो, सरळ सेवा भरती आहे. तर G M C Nanded अंतर्गत गट ड गट ड वर्ग चार पदासाठी ही भरती आहे बघा आणि पात्रता आहे दहावी पास. बघा, वैद्यकीय शिक्षण संशोधन विभाग, महाराष्ट्र राज्य, जाहिरात आलेले बघा. तर संचालनालय वैद्यकीय शिक्षण संशोधन संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय नांदेड कार्यालयाअंतर्गत कार्यालयातील वर्ग चार गट ड एस वन एस पंधरा हजार पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजारपर्यंत तुम्हाला सॅलरी असणार आहे. गट ड पदासाठी जागा बघा आणि एस सिक्स एकोणीसशे सहाशे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशेच्या अंतर्गत तुम्हाला सॅलरी भेटेल बघा, त्रेसष्ट हजारपर्यंत. सर्व वर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवार केव उमेदवाराकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे बघा. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे आणि G M C अंतर्गत नांदेड अंतर्गत ही गव्हर्नमेंट भरती बघा, सरळ सेवा भरती आहे. तर गट ड पदासाठी भरती बघा आणि तुम्हाला जे पेमेंट भेटणार आहे पंधरा हजार, स्टार्टिंग पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे पर्यंत आणि दु- जे दुसरं पेमेंट असणार आहे एकोणीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे पर्यंत असणार आहे. आणि बघा, गट ड वर्ग चार पदासाठी जागा बघा, याच्यात पदाचे नाव बघा, गट ड पदासाठी बघा वर्ग चार समकक्ष पदे बघा. तर एकूण पदाची संख्या आहे शहाऐंशी पदे बघा, एकूण टोटल शहाऐंशी पद आहे. तर बघा, आपण बघूया कोणत्या कॅटेगरीला किती जागा आहे बघा. एकूण पदसंख्या शहाऐंशी आहे बघा. विमुक्त जाती अ साठी बघा सर्वसाधारणसाठी सहा आहे, महिलासाठी दोन आहे, माजी सैनिकसाठी एक, एकूण दहा जागा बघा. विमुक्त जाती सात टक्के आरक्षण जे आहे बघा तीन आहे बघा, सर्वसाधारणसाठी महिलासाठी एक आणि एकूण पाच. विमुक्त जाती अ साठी बघा तर एकूण सात जागा आहे, सर्वसाधारणसाठी महिलासाठी एक आहे, माजी सैनिकसाठी दोन आहे आणि एकूण जागा आहे अकरा. भज ब बघा माजी सैनिकसाठी दोन जागा आहे फक्त इथं आणि एकूण जागा तीन आहे बघा. भज क साठी बघा महिलासाठी एक जागा, एकूण दोन जागा आहे. भज ड एक जागा माजी सैनिकसाठी आणि एकच जागा बघा एकूण. विमुक्त जाती प्र साठी बघा जागा नाही आहे. इतर मागासवर्गीयासाठी बघा पाच जागा आहे. सर्वसाधारण महिलेसाठी दोन आहे, माजी सैनिकसाठी तीन आहे, एकूण सोळा. ओपनसाठी चौदा जागा बघा. बघा एकूण शहाऐंशी जागा आहे. ओपनवाल्यासाठी सर्वसाधारणसाठी चाळीस, महिलासाठी अठरा, माजी सैनिकसाठी दहा, बारा आहे आणि पदवीसाठी बघा दहा जागा आहे, खेळाडूसाठी दोन, प्रकल्प दोन जागा आहे, एकूण शहाऐंशी जागा आहे असं बघा तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला ऑनलाईन अर्ज ऑनलाईन अर्ज करायचा बघा सव्वीस सहा दोन हजार पंचवीस ते सतरा सोळा पाच दोन हजार पंचवीस पर्यंत ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करायचा आहे. आणि शुल्क भरण्याची अंतिम दिनांक बघा सोळा पाच दोन हजार पंचवीस तर बारा वाजेपर्यंत बघा. तर ही जाहिरात सविस्तर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर तुम्ही ह्या साईटवरती व्हिजिट करू शकता. तर परीक्षेचे दिनांक जे तुम्हाला कळवण्यात येईल सात दिवस अगोदर. तर परीक्षा शुल्क बघा ओपनवाल्यासाठी आहे एक हजार आणि राखीवसाठी बघा इतर मागासवर्गीयासाठी नऊशे नऊशे फी बघा. आणि माजी सैनिकासाठी निशुल्क, म्हणजे माजी सैनिकाला फी फीस नाही आहे, ही चांगली गोष्ट आहे. तर बघा तर अशा पद्धतीने ही जाहिरात आलेली आहे मित्रांनो. तर नवीन अपडेट आहे, नवीन जाहिरात आहे, तर बऱ्यापैकी चांगली जागा आहेत, शहाऐंशी जागा आहे एकूण. तर तुम्ही तयारीला आतापासूनच लागा. आणि ही जाहिरात अजून तुम्हाला अजून वेबसाईट लिंक चालू झाली नाही, तुम्हाला उद्यापासून किंवा आज संध्याकाळपासून ते तुम्ही फॉर्म भरू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.